नमस्कार मित्रांनो, माझा मित्र किरण त्या दिवशी झालं असं की संध्याकाळची वेळ होती. त्यावेळेस पिंकीचा फोन आला आणि किरण तू कुठं आहे, मला काय संध्याकाळचं करमत नाही आणि झोप पण लागत नाही, तुझीच आठवण येते. त्यावेळेस किरण म्हटला, मी रानात आहे, मळ्याला दारी धरायला आलो आहे आणि एकटाच आहे, आज रात्री मी इथेच थांबणार आहे, आपण उद्या भेटू. त्यावेळेस पिंकी म्हटली, नाही मी आताच येते. त्यावेळेस तो म्हटला, अगं पण रात्रीच्या संध्याकाळी. त्यावेळेस मात्र पिंकीने ऐकलं नाही आणि रात्रीच्या मळ्यामध्ये एकटी गेली आणि किरणसोबत काय केलं तीच कथा आज मी किरणच्या तोंडातून तुम्हाला सांगणार आहे. त्याच्या आधी जर तुम्ही नवीन असाल आणि आपल्या चॅनलला अजून लाईक सबस्क्राईब नसेल केलं तर आत्ता लगेच करा. चला तर माझा मित्र किरण ह्याच्या तोंडातूनच ही कथा मी सांगते. नमस्कार मित्रांनो, माझं नाव किरण आहे. मित्रांनो, आम्हाला शेतीवाडी होती, घरी कशाचीच कमी नव्हती. कमी होती ती मला माझ्या बायकोशीच. मात्र माझं लग्न होत नसायचं. झालं असं, मी गावामध्ये एकदा फिरत होतो आणि एक गाडी थांबली होती. गाडीमध्ये एक व्यक्ती होती आणि ती मला सारखीच पाहत होती आणि माझ्यावरून नजरच पाडत नव्हती. मी बाजूलाच थांबलो होतो. मनातल्या मनात मी विचार केला की ही नक्की कोण आहे, केव्हापासून मला टक लावूनच पाहते. त्यावेळेस मी मात्र काही बोललो नाही. तिने तिच्या तोंडाला बांधलेला रुमाल त्यावेळेस रुमाल खाली घेतला आणि म्हटली, अरे किरण्या तू आहेस वय, मी तरी मगाच्यापासून बघते आणि कोणीतरी ओळखीचाच असल्यासारखं वाटतंय असं मला ती म्हणाली. त्यावेळेस मी म्हटलं, प्रियंका पिंके तू आणि इकडं कुठं चालली? त्यावेळेस ती म्हटली, अरे मी कामाला चालले. त्यावेळेस मी तिला म्हटलं, कामाला आणि इकडे, तू तर तिकडे, तुझं तर लग्न झालं खूप वर्ष झालं आणि आता इथे. त्यावेळेस ती म्हटली, अरे काय सांगू तुला, माझं आणि घरच्यांचं पटायचं नाही, मी खूप दिवस झालं आता इथेच राहते आईवडिलांच्यात आणि मी नांदायला नाही, इथेच लागेल ते काम करते. तू मात्र कसा आहेस, लग्न वगैरे केलं की नाही? मी म्हटलं आता जाऊ दे तो विषय, कारण की सगळेच लग्नाचे टोमणे मला मारत असायचे. त्यावेळेस मी म्हटलं, आणि इकडे कसलं काम? त्यावेळेस ती म्हणाली की मजुरी करते आणि घर भागवते, आता स्वतःचं स्वतःला बघायला लागणार आहे. त्यावेळेस मी म्हटलं, पण तुझं तर खूप चांगलं झालं, लग्न वगैरे झालं, मग हे काय असं? त्यावेळेस ती म्हणाली, अरे माझं जास्त काही दिवस लग्न टिकलं नाही आणि शेवटी लग्न मोडलं, म्हणून मग मी एकटीने राहायचं धरलं होतं. आता तुला माहीत आहे मी एकुलती एक आहे, माझ्या घरच्यांना पण माझ्याशिवाय कोणी नाही, म्हणून मग मी कामाला जाऊ लागले. त्यावेळेस मी म्हटलं की चांगलं आहे तुझं. त्यावेळेस ती म्हटली, तुझा नंबर दे, कधी काळी जर फोन करायचा झालं तर. मी म्हटलं हो घे नंबर. आमच्या गावातले अजून काहीसे लोकं तिथे होती आणि ते पण कामाला चालली होती. बरं ती म्हटली, तू कुठं चाललाय? मी म्हटलं चाललो आहे जरा परगावाला थोडंसं शेताचं धान्य वगैरे आणायचं आहे आणि थोडंसं औषध पाण्याचं बघायचं आहे, त्याच्यासाठी मी चाललो आहे. त्यावेळेस ती म्हणाली, बरं ठीक आहे, जा मग, कधी काळी भेटला तर बोलत जा, घरी पण येत नाही काही नाही. त्यावेळेस ती असं म्हणून निघून गेली आणि मला तो जुना प्रसंग आठवला. पिंकी मला पहिल्यापासूनच आठवायची आणि आमच्या घरच्यांनी तिला लग्नासाठी विचारलं होतं, मात्र त्यांच्या घरातले म्हटले नको, कारण की गावातल्या गावात नको लग्न करायला. त्यावेळेस मात्र आमची खूपच गरिबी होती आणि एक वेळ मला काम पण नव्हतं, शेतीवाडी होती, मात्र कोणीच शेतामध्ये लक्ष देत नव्हतं. म्हणून तिच्या आईवडिलांनी मला लग्नासाठी नकार दिला आणि पिंकीला आमच्या चांगली चांगली स्थळं येतात असं म्हणून दुसऱ्यासोबत लग्न लावलं. मात्र आता काही माहीत मला खूपच वेगळं वाटू लागलं आणि मनामध्ये एक शांतता माझ्या निर्माण झाली, कारण की जिने मला ज्यांनी नकार दिला होता तिचं पुढे जाऊन हे असं झालं. मात्र मी जास्त मनावर घेतलं नाही. मी गाडी चालू केली आणि गेलो तालुक्याच्या ठिकाणी. तिथून थोडंसं शेतामधील खत पाण्याचे औषध घेतलं आणि थोडंफार धान्याची एक दोन पोती मी गाडीला बांधली आणि गाडीवरून घरी आलो. घरी आल्यानंतर थोडंसं चारा वगैरे गुरांना जनावरांना टाकलं आणि मी शेताकडे चाललो. घरचे म्हटले, आधी जेवण कर पोटभर, सकाळपासून बाहेर फिरतोया, नंतर तुला शेतामध्ये जायचं आहे दारी वगैरे धरायला. त्यावेळेस मात्र उन्हाळा होता आणि रात्रीची लाईट होती आणि शेताला पण दारी धरायची होती. तसं आमच्या शेतामध्ये झोपडी होती. कधी काळी जर जाणं झालं मुक्कामी शेतामध्ये तर तिथे राहायला यायचं. मात्र मी जेवण केलं आणि म्हटलं आराम करावा. मोबाईल पाहता पाहता कधी डोळा लागला हे समजलं नाही. मात्र मला तीच आठवू लागली. डोळ्यासमोर मला पिंकीच दिसू लागली होती. आधीपेक्षा आता खूपच बदलली होती. तिच्यामध्ये एक वेगळाच बदल झाला होता. मात्र मी आता काही तिला आधीसारखं बोलू शकत नव्हतो. मी जरी तिचा नंबर घेतला असला तरी तिने स्वतःहून फोन केल्याशिवाय अजिबात आपण फोन करायचं नाही असंच म्हणत होतो. 2-3 दिवस असेच गेले आणि मी स्वतःहूनच फोन लावला, कारण की तिने मला फोनच अजूनपर्यंत केला नव्हता. मात्र माझ्या डोळ्यासमोरून ती जात नव्हती. काय गं, विसरली का एवढ्यात? त्या दिवशी नंबर घेतला आणि फोन करते म्हणाली आणि नंतर काहीच नाही. त्यावेळेस ती म्हटली, अरे बोल की. मी माझ्या कामाच्याच राड्यात होते, त्यामुळे मी लक्षच दिलं नाही. त्यावेळेस ती अशी म्हटली आणि म्हटली, खरंच खूप दिवसातून तुला बघून खूप आनंद झाला. त्यावेळेस मग मी तिला बोलू लागलो, तुला एक बोलू का? तुला जर काही वेगळं वाटणार नाही ना, राग येणार नसेल, कोणाला बोलणार नसेल तर मी बोलतो. त्यावेळेस ती म्हटली, बोल की, त्याच्यात काय रागवण्यासारखं? मी म्हणालो की तुला खूप दिवसापासून विचारायचं होतं, मात्र आज सांगतो. मला तुला पाहून काय झालं आहे काय माहीत, तुला पाहिल्यापासून कुठंच माझं लक्ष लागत नाही, कामात पण मन लागत नाही आणि नुसतं पाहावं वाटतं. त्यावेळेस ती म्हटली, हो का, मला पण तसंच झालं आहे. एक माझी खूप इच्छा आहे तुला भेटायची. त्यावेळेस मी म्हटलं की भेटायचं आहे पण मला द्यावं लागेल तुला सुख. त्यावेळेस ती म्हटली, काय? मी म्हटलं काही नाही. त्यावेळेस ती म्हटली की अरे बोल ना, मी काही कोणाला बोलणार आहे का? माझी पण खूप इच्छा झाली, खूप दिवस मी काही केलं नाही, त्यामुळे आता माझं चांगलंच मन होऊ लागलं आहे. त्यावेळेस मग आम्ही खूप बोललो आणि म्हटलं की मी थोडासा कामात आहे, मी नंतर कॉल करतो. मी नंतर तिला बोललोच नाही. संध्याकाळचं 10-11 वाजले असतील, तिचाच फोन आला आणि मी शेतामध्ये होतो. त्यावेळेस ती म्हटली, काय रे, नंतर माघारी फोन करतो म्हटला आणि फोन पण केला नाही. तुला काही काम झालं की हो लांब असं तर नाही ना तुझं? त्यावेळेस मी म्हटलं, नाही नाही, तसं काही नको समजतो, अगं थोडंसं कामात गुंतलं होतो. त्यावेळेस मी म्हटलं की तू कुठं आहेस? ती म्हटली घरी. आणि कुठं असणार, तू कुठं आहेस? मी म्हटलं आलो आहे शेताकडे. ती म्हटली एकटीच आहे का? मी म्हटलं हो, एकटाच असणार ना, मग कोण असणार? त्यावेळेस मी एकटा आहे म्हटल्यावर ती म्हटली थांब मग मी येते. अगं म्हटलं नको, संध्याकाळ आता किती वाजले आणि कशी तू येणार आहे, घरातले तुला काय विचारतील? त्यावेळेस ती म्हटली अगं रे, मी बाहेरच्या खोलीत आहे, ते आतल्या खोलीत शांत झोपले आहेत आणि सकाळशिवाय कोणी नाही घराच्या बाहेर येत. त्यावेळेस मी निवांतच आहे, तू येतोय न्यायला की मी येईन? त्यावेळेस मी म्हटलं नको नको अगं, कोणी पाहिले तर उगं गावात बोबाटा होईल आणि काय म्हणतील, तू तर आधीसारखाच आहे भेकडा भित्रा. त्यावेळेस मीच येते म्हणत अगदीच ती शेतामधूनच चालत आली आणि मला वाटलं नव्हतं की ती येईल. ती आली आणि मला घट्ट मिठी मारली. खूप दिवस झालं रे तुला भेटून, आज मला शांत कर. त्यावेळेस मी म्हटलं हो गं माझी राणी, आज बघ तुला कसला आनंद देतो पिंके. तू जर माझी लग्नाची बायको जरी नसली तरी तुला आज मी माझी कायमची बायको करणार आहे आणि सुख देणार आहे. त्यावेळेस मात्र ती म्हटली हो रे माझ्या राजा. मी जवळ घेतलं आणि झालं चालू. माझी करण्याची पद्धत पाहून तिला खूपच आनंद भेटू लागला. ती म्हटली खरंच खूपच सुख देतोच मला, कारण की सुखादुःखात आता कोणी नाही, आता मी एकटीच आहे. जरी मला नवरा नसला तर आजपासून मी फक्त तुझीच आहे असं म्हणून देऊ लागलो ना मी तिला सुख. माझी करण्याची पद्धत पाहून तिला खूपच आनंद भेटत होता. शेतातल्या मळ्यात त्या झोपडीमध्ये मी चालू झालो आणि रातभर तिला सुख दिलं. ती पण वेडीपिशी झाली. खरंच खूप दिवसातून मला असं सुख भेटलं होतं, तुझ खूपच छान करतो असं म्हणून तिने मला आनंद दिला आणि पहाटे ती निघून गेली. मात्र तिथून पुढे रोज रात्री ती यायची आणि मग काय आमचं चालू व्हायचं आणि मी तिला एक वेगळ्याच प्रकारचा आनंद द्यायचो आणि 3 ते 4 वेळा रात्रभर शांत करायचो. तर कशी वाटली तुम्हाला ही कथा ते नक्की कळवा आणि हो, नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका.